कथा: जुन्या वाड्यातलं सातवं दार. एका गावातल्या टोकाला एक जुना, मोडकळीस आलेला वाडा होता. लोक म्हणायचे, त्या वाड्यात सात दारं आहेत, पण शेवटचं सातवं दार कोणालाच उघडता येत नाही. आणि उघडलं की परत येत नाही. गावातली 20 वर्षांची अन्वी या गोष्टीवर कधीच विश्वास ठेवत नव्हती. तिला रहस्य आवडायचे, भूतं वगैरे तिला फालतू वाटायचं. एके दिवशी तिच्या कॉलेजच्या प्रोजेक्टसाठी तिला हॉन्टेड प्लेसेसवर शूट करायचं होतं. तिने मित्रांना म्हटलं, चल त्या वाड्यात जातो. काहीच नाही तिथं, फक्त लोक उगीच अफवा पसरवतात. मित्र घाबरले, पण अन्वी हट्टानं निघालीच. वाड्यात प्रवेश केला. संध्याकाळचे 7 वाजले होते. सूर्य मावळत होता. वाड्यासमोर उभे राहिले. थंडी अंगाला कापरे आणत होती. अन्वीचं कॅमेरा ऑन केलं. जुनं लाकडी दार स्वतःहून चीक करत उघडलं. मित्र मागेच राहिले. अन्वी आत गेली. भिंतीवर जुन्या चित्रं, धुळीचा वास आणि लांब कॉरिडॉरमध्ये सतत प्रतिध्वनी. टिक-टक, टिक-टक, जणू कुणाचं पायल न वाजत चाललेलं होतं. पहिलं, दुसरं, तिसरं दार. अन्वी नीट शूट करत दार उघडत होती. पहिल्या दारात जुन्या वस्तू, दुसऱ्या दारात मोडकळीस आलेल्या खुर्च्या, तिसऱ्यात कोळ्यांची जाळी, चौथ्यात अजिबात काहीच नाही, पण तापमान अचानक कमी. पाचवं दार उघडताच धुरासारखी थंड हवा बाहेर. सहावं दार मात्र आतून बंद होतं. त्यावर काळी बोटांची खूण होती, जणू कुणी नखांनी ते दार ओरबाडलं होतं. मित्र ओरडले, अन्वी, पुरे झालं, बाहेर ये आता. पण अन्वीचं लक्ष फक्त सातव्या दाराकडे गेलेलं. सातवं दार. सातवं दार काळं, जुनं आणि त्यावर "उघडू नका" असं रक्तासारखं वाकडं-तिकडं लिहिलेलं होतं. अन्वी हळूहळू हात पुढे केला. दाराचं कुलूप तुटून खाली पडलं स्वतःहून. दोघं मित्र पळून गेले. अन्वी आत गेली. आतली खोली. दिव्याचा प्रकाश, दिव्याचा काही प्रकाश नाही. मध्यभागी एक मोठी खुर्ची. खुर्चीवर एक स्त्री बसलेली. केस सगळे पुढे, चेहरा नाही दिसत. अन्वीचा कॅमेरा आपोआप झूम व्हायला लागतो. ती घाबरून मागे जाते. पण कॅमेरा हातून सुटत नाही. त्या स्त्रीचे केस हळूहळू बाजूला होऊ लागतात. तिचा चेहरा नाही, फक्त रिकामा काळा खोल. जणू कुणीतरी डोळे, नाक, तोंड पुसून टाकले. अन्वी किंचाळते, "कोण आहेस तू?" तेवढ्यात खोलीची सगळी दारं आपोआप जोरात बंद झाली. स्त्री तिच्या दिशेला पाहते. तिच्या रिकाम्या चेहऱ्यातून एक आवाज, मला बाहेर काढू नको होतं." पूर्ण अंधार झालेला. अन्वी धावत दार उघडण्याचा प्रयत्न करते. दार हलतच नाही. कॅमेऱ्यात रेकॉर्ड होत राहतं. कॉरिडॉरमधला अंधार, स्त्रीचे पाय हवेत तरंगत पुढे येत असलेले. अन्वीचा शेवटचा संवाद ऐकू येतो, "प्लीज मला जाऊ दे, मी चूक केली." आणि कॅमेरा पडतो. पुढच्या दिवशी गावकरी पहाटे वाड्याबाहेर गर्दी करतात. वाड्यात काहीच नाही. अन्वी, तिचे मित्र, कोणीच नाही. फक्त एक कॅमेरा, त्यात अन्वीचं रेकॉर्डिंग, शेवटच्या क्षणापर्यंत. गावकरी म्हणतात, सातवं दार आजही उघडं आहे, पण आत गेल्यावर बाहेर परत आलेलं कुणीही नाही. तर मित्रांनो, कशी वाटली आजची कथा नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन गोष्टी, इंटरेस्टिंग गोष्टी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्यापुरतं एवढंच. उद्या भेटू नवीन कथेसह, नवीन अनुभवासह. तोपर्यंत बाय, टेक केअर.